गाभाऱ्यातील अदृश्य शिवशक्तीला आवाहन करत होती. अहोरात्र लाथाबुक्यांच्या असंख्य प्रहार सहन करीत उभा असलेला सह्याद्रीचा स्तंभ कडकडला, दाही दिशा थरथरल्या, कालपुरुषाच्याही कंठाया बसल्या आणि जनशक्तीचा आणि शिवशक्तीचा नरसिंह या स्तंभातून प्रचंड गर्जना करीत करीत प्रगटला. असेच आपले आराध्य दैवत, अवघ्या जगाचा आदर्श असणारे छत्रपती शिवरायांना वंदन करून आपल्या सर्व माझ्या बांधवांना दोन शब्द सादर करण्याची जी दादांनी मला संधी दिली त्याबद्दल हार्दिक आभार व्यक्त करतो. तर आज रोजी आपण या ठिकाणी जमलो यासाठी की गेल्या म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यापासून भारत स्वतंत्र झाल्यापासून मराठा समाजावर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात हे जे जन आंदोलन गेल्या तीन वर्षापासून आहे त्याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी, त्या आंदोलनाला तडीस नेण्यासाठी आज रोजी जी बैठक आयोजित केलेली आहे ती जायचं आपल्याला कुठं? मुंबईला. तर आपला मराठ्यांचा क्रांती सूर्य, ढाण्यामाग निष्कलंक नेतृत्व असलेले मनोजदादा जरांगे पाटील जे की मुंबईला आझाद मैदानावर उपोषणाला बसणार आहेत, त्यांच्या सोबत एक सावली म्हणून, एक कवच म्हणून आपल्याला जायचंय. आज रोजी बघू शकतात अख्ख्या महाराष्ट्रातलं प्रशासन हादरले. आता तरी एवढं बघून तर जास्त हादरते, कारण की आपला भूम तालुका या महाराष्ट्राचं नेतृत्व करते. कारण की प्रत्येक चळवळीची सुरुवात या महाराष्ट्रात जर कुठून झाली असेल तर भूम तालुक्यातून. तर त्यामुळं आजच्या दिवशी आज खरं तर श्री कृष्ण जन्मोत्सव आहे. काल पंधरा ऑगस्ट होता, भारतीय स्वातंत्र्य दिन होता. सुवर्णयोगच म्हणायचं की आजच्या दिवशी आपण मारुतीच्या मंदिरात मराठा आरक्षणासाठी बसलेलो. तर लक्षात घ्या, कालच तात्यांनी एक पोस्ट केली होती, त्यामध्ये एक तक्ता दिलता, मेडिकलला जी फीस लागती, छोट्या शब्दात सांगतो, सगळ्यात खालचा तक्ता होता एस सीचा, त्याला फीस होती अकरा हजार रुपये. त्यानंतर गट चालू झाला ओबीसी, एस टी आणि इतर, मग त्यामध्ये फीस होती सतरा हजार रुपये. आणि सगळ्यात वरचा तक्ता म्हणजे आपला, ज्यामध्ये आपण कशात ओपन, त्याची फीस किती? एक लाख नव्वद हजार रुपये. किती पटीनं फीस आपल्याला जास्त भरावं लागते. इतके श्रीमंत आहेत का आपण? म्हणजे कित्येक वर्ष झालं आपण एवढी जास्त फीस भरत आलो, कधीच कुठला विचार केला नाही. पण आता आता आपले खिसे रिकामे झालेत, आपले अल्पभूधारक शेतकरी झालाय, त्याची कारण म्हणजे शिक्षणासाठी जमिनी विकावं लागायला लागली. मेडिकलसाठी जर विद्यार्थ्याला ऍडमिशन घ्यायचं म्हणलं तर अर्धी जमीन म्हणजे पन्नास लाख रुपये एमबीबीएस ला लागतात. पैसे आणायचे कुठून? काल एक आम्ही लांजेश्वर मध्ये आपला एक बांधव, एक छोटा मुलगा, काय नाव त्यांचं तात्या?
कांबळे.
अथर्व.
त्यांचा नंबर लागला. तात्याने सांगितलं, आता तात्या संध्याकाळी अकरा वाजता त्याच्या ऍडमिशन साठी जाणार आहे, त्याला नव्वद हजार रुपये भरावे लागायला लागले. म्हणजे इतके चांगले मार्क घेऊन सुद्धा किती मार्क टॉपला आलाय का नाही तात्या ते? आणि इतर कुणाची दुसऱ्याला किती फीस भरावी लागते? सतरा हजार रुपये. म्हणजे इतकी तफावत आहे तुम्हाला सांगतो. आणि त्याच करिता हे आंदोलन आहे. नोकरीची भीक नाही पाहिजे आपल्याला, तसली सवय बी नाही. फक्त आपल्याला शिक्षणात जो अत्याचार होतोय आपल्या विद्यार्थ्यांवर, तो अत्याचार रोखण्यासाठी हे आंदोलन आहे. आणि स्वर्गीय अण्णासाहेब पाटील असतील, अण्णासाहेब जवळ पाटील असतील, कित्येक मराठा युवक असतील, म्हातारी माणसं असतील, यांनी या मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलं. त्यांचं बलिदान विसरता कामा नये. आणि त्यांचं बलिदान वाया जाऊ नये म्हणून जणू काही महाराजांनीच पाठवलेला निष्कलंक माणूस म्हणजे मनोज दादा जरांगे पाटील. आणि त्यांच्यामुळं आज अठ्ठावन्न लाख मराठ्यांचे कुणबी प्रमाणपत्र निघले. म्हणजे हा लढा वाया गेलाय का? नाही. आज आपल्या पाच सांगवीमधले किती जणांचे कुणबी प्रमाणपत्र निघाले? निघाले बघा, तात्याचं निघले, सगळ्यांचंच निघल, पण नाराज होऊ नका. मी गावोगावी सांगतोय की ज्यांचे प्रमाणपत्र निघाले नाहीत त्यांनी नाराज व्हायचं नाही. त्याचं कारण म्हणजे आपल्याला आरक्षण तर मिळणारच आहे, पण इतक्या वर्ष तुम्ही जो संघर्ष केला, टावरवर चढली होती पोरं दादासाहेब तवा टावरवर हे चौघ पाच जण महाराष्ट्रात टीव्हीवर आलती ती बातमी. म्हणजे पाटसांगवी या आंदोलनामध्ये पहिल्यापासून नेतृत्वाने सहभागी, त्याचा ताप आणि सार्थ अभिमान सगळ्यांनाच आहे. पण गड्यांनो, माझ्या मराठ्यांनो, तुम्ही केलेलं आंदोलन वाया गेलं नाही. तुमच्या या संघर्षामुळे, तुमच्या या आंदोलनामुळे, तुम्ही केलेल्या त्यागामुळे कित्येक गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण झाले ही सुद्धा विसरता कामा नये. कारण की महाराजांचं ब्रीदच आहे की सर्वांस पोटास लावणे. तुमच्यामुळे आज गोरगरीब गरजवंत मराठ्याची लेकरं पोटास लागले, ह्याचा अभिमान वाटायलाच पाहिजे, ह्याचं समाधान आपल्याला वाटायला पाहिजे. त्यामुळं कुणीही नाराज होऊ नका. तात्या नेहमी सांगत असतात, ज्यांची कुणाची कुणबी प्रमाणपत्र निघाले नाही, ज्यांची कुणाची नोंद निघाली नाही, त्यांनी आपल्या आजोबांचा जन्म ज्या ठिकाणी झालाय त्या गावात जाऊन जन्म मृत्यूच्या तपासण्या करा, त्या तिथले दस्तावेज तपासा. नक्कीच त्या पुढे मराठा कुणबी नोंद असल्याशिवाय राहणार नाही. कारण की मुळातच आपण कुणबी आहोत. या शेतीत जो एक बी लावून त्याच्या अनेक बिया करतो तो कुणबी. आणि क्षत्रिय मराठे म्हणजे नेमके कोण, ह्या दोन फरक तुम्हाला सांगतो. आपल्याला जण म्हणतात की कुणबी नाही बाबा आम्ही. आता ती बुटकी काय आहेत कलाकार, ती म्हणतात की आम्ही तिकडं आमचा आणि कुणबी ह्याचा काही संबंध नाही. आपले ती कुंबडी का काहीतरी म्हणतात की त्यांना ते तर मी तुम्हाला एक साधा सुद्धा अर्थ सांगतो की संत तुकाराम महाराज पंढरीचे वारकरी ती काय म्हणतात की आम्ही कुंभाट कुंभाट धरू पंढरीची वाट. म्हणजे बघा, आपल्या संतांनी सुद्धा सांगितलं की आम्ही कुणबी. मग ह्यांच्या पुढे किती बोंबलं तरी ह्या सरकारला कळा नाही, ह्या प्रशासनाला कळा नाही. म्हणून ह्यांच्या गाठाया उघडण्यासाठी, ह्यांना तालावर आणण्यासाठी आपल्याला मराठ्यांचं चक्रीवादळ जे आता एकोणतीस तारखेला मुंबईला धडकणार आहे त्यामध्ये सामील होणं अत्यंत गरजेचं आहे, लक्षात घ्या. कारण की ही जी छोटी छोटी पोर आहेत का, ही छोटी लेकरं, आता ह्यांना तर एक ज्वलंत अनुभव येईलच, पण जी कोणी आंदोलनात सहभागी होणार नाही, जी कोणी मुंबईला येणार नाही, तेव्हा ही मोठं झाल्यावर जेव्हा ह्यांना कळेल का, जेव्हा ही या आरक्षणाची मुहूर्तमेढ आज रोजी रोवलेली आहे, हे जे जेव्हा इतिहास लिहिला जाईल त्या इतिहासाची पानं वाचताना ही विचारतील की पप्पा, मामा, काका, या मराठा आरक्षणाचं एवढं मोठं आंदोलन जेव्हा या महाराष्ट्रात पेटलं होतं, मुंबईला गेलते, अंतरवाली सराटीला गेलते, हजारोच्या लाखो करोडोच्या संख्येने मराठा तेव्हा त्या ठिकाणी गेलता. पप्पा तुम्ही कुठं होतात मग? तेव्हा तुम्ही काय सांगणार आहेत? माझ्या मागे दहा हजार आला होता, मी तालुक्याला गेलतो, वालवडला गेलतो, भूमला गेलतो, मला जमलं नाही गेल्या. मला सांगा त्याला काय वाटेल बरं? अरे आमचं कोणच नव्हतं ना काय ह्याच्यात, त्याला दुःख वाटेल. पण जेव्हा त्याला वाटेल की माझा चुलता, माझा वडील या आरक्षणासाठी लढत होता, तर मला सांगा त्याची छाती किती गर्वाने फुगल की माझा बाप या आरक्षणाच्या लढ्यात माझ्यासाठी, माझ्या भवितव्यासाठी रस्त्यावर आलता, मुंबईला गेलता, चळवळीत सहभागी होता. नक्की त्याची टराटरा छाती फुगल्याशिवाय राहणार नाही. मग त्याचा अभिमान देण्यासाठी तरी आपल्याला या आंदोलनात नेतृत्वानं सहभागी व्हावं लागेल. आणि याच्यात कोणी बारीक मोठं नाही, काय नाही. आता आमचे दादासाहेब एवढं कौतुक करतात, त्यांची माया आहे आमच्यावर, पण लक्षात घ्या ह्याच्यात कोणीच बारीक मोठं नाही. ज्यांनी आंदोलनाच्या चळवळीमध्ये तांब्याभर पाणी जरी त्या आंदोलनाला पाजलं असेल तरी पण तेवढाच तुमचा वाटा एवढं लक्षात घ्या. ह्याच्यात कोण बारीक मोठं नाही, आपण सगळे एका सख्या भावाप्रमाणे आपल्याला राहून हे आंदोलन काबीज करायचंय. हे आरक्षण काबीज करून येणाऱ्या उद्याचा सूर्य जो मराठ्यांचा असेल, आपली सुद्धा पोरं एक चांगला डॉक्टर होऊन या देशसेवेसाठी तत्पर राहतील, आपली पोरं सुद्धा पोलीस होतील, आर्मीमध्ये भरती होतील, अशी अपेक्षा व्यक्त करून तुम्हा सर्व पाटसांगवीकरांना या आरक्षणाच्या लढ्यात व मुंबईला येण्यासाठी आवतान देतो. आणि सगळ्यांनी असंच एकत्रित राहावा, कारण की कधी नव्हे तो आपण एकत्रित आलो. आतापर्यंत आपण शेतासाठी भांडलो, बांधासाठी भांडलो, भावकीचा वाद असेल, फुट फुट जागेमुळे आपले कित्येक जणांचे आपल्यातले आपण मारून टाकल्यात माणसं, इतका कठोरपणा आपल्यात. पण हा कठोरपणा ही दुसऱ्यासाठी होता, देशरक्षणासाठी होता, हे विसरून गेलो होतो आपण. त्यामुळं ती आपल्याला जसं जामवंतांनी त्या हनुमंताला उड्डाणाची शक्ती आणून नव्हती दिली की तुम्ही जाऊ शकतात लंकेला, तसं आपल्या मराठ्यांच्या रक्तात जो शूरपणा आहे जो निर्भीडपणा आहे, जी नेतृत्व करण्याची क्षमता आहे, ही जर कोणी लक्षात आणून दिली असेल तर कोणी मनोज दादा जरांगे पाटलांनी. ही लक्षात ठेवून आपण सगळ्यांनी मुंबईला यावं, मुंबईला यावं हे आव्हान करतो. माझे दोन शब्द संपवतो. छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.